इकडे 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 लवकर लवकर इकडे इकडे. जन्म बाईचा बाईचा बघायचा. तर काय विषय पब्लिक, स्वागत आहे तुमचा आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आज आपण जसं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, आपली बहीण संसाराला लागल्या, थोड्या दिवसात तिचं लगीन करायचं आहे. आणि आईचा आमच्या त्रास काय काय होते ते बी जरा बघा आणि जरा आपल्या चॅनलला सपोर्ट करा. चला हे बघा भांडी घासायला, लगीन झाल्यापासून आईला आमच्या दुःखच आहे नुसता, सुख काय नाही आहे. होय नाही आई, बरोबर आहे काय?
होय होय.
काय चुकीचं आहे?
नाही नाही, हालच आहे. नाही नाही, हालच आहे. झाल्यापासून हालच आहे.
तोवर माझी बहीण बघा आहे काय,
हाल का बाबा, आले की आता सुखाचा दिवस. आता
आहे काय? आई दोन्ही तोंडाने बोलते, सुख बी म्हणते आणि दुःख बी म्हणते. करायचं काय सांगा? तो म्हणजे माझी बहीण बघा आहे काय, आईला मदत करताना निवांत रोजचं काय ना काय ना काय ना काहीतरी करायचंच. जेवण केले काय बाई?
जेवण नाही अजून.
आहे काय?
पाण्याची वाट बघत बसलोय.
आमच्या घरात आता वाजले बरोबर किती बघा, हे बघा
पाणी दुसऱ्यांच्याकडनं घ्यायचं म्हटल्यावर
वाजले बरोबर 11:15. 11:15ला माणसं नाश्ता करून जेवण करतात. आमच्या आईनं अजून जेवण करणार नाही.
आबरू काय, आबरू काय.
काय करायचं सांगा? ही आमची आई कामाला नाही, कुठं नाही, काय नाही, इंडोकनला होती, एसीत काम करतो ती, आता भांडी घासायला.
कशाला व्हिडिओ टाकतोय?
A few moments later.
मागच्या वेळेस जसं मी सांगितलेलं, पोरगी आमची संसाराला लागल्या, तशी पोरगी पाणी भरायला लागल्या बघा. हाय काय, कसं आहे? आ
आईचं काय हाल वाले ते बघा या म्हणा. बाय.
बाई, पागल झालाय का?
1 2 3 4 5 6, 3000 आहे, 3000. कॅश करे फ्लो आला चेहऱ्यावरती ग्लो,
कॅश करे फ्लो आला चेहऱ्यावरती ग्लो, तरक्की फास्ट कारण काम नाही स्लो, सगळे गँग मध्ये प्रो.
चेहऱ्यावरती ग्लो. कसा आहे? तर बघू शकताय काय, बहिणीला माझ्या परशी पुसा लावल्या म्हणून बहीण माझी रडा लागल्या. काय करायचं सांगा? जन्म बाईचा बाईचा खूप बघायचा. तर बघू शकताय गाईज, माझी बहीण आता फरशी पुसायला लागल्या. तुम्हाला जसं मी मागच्या वेळेस सांगितले, पोरगी आता लग्नाच्या वयाला आले, आता लग्नाच्या वयाला आले आणि पोरगीचं आपण लगीन करायला लागते, त्या पद्धतीने पोरगी आता कामं करायला लागल्या.
तुम्हाला सांगू का, माझा भाऊ भांडी घासत होता आणि हे तुम्हाला माहित का? आणि हे तुम्हाला माहित नाहीये, आज मी खुलासा केला ह्याचा.
असं आहे गाईज, आज ते चालायचं आहे. बहीण माझ्या अब्रू काढल्या का खऱ्या अब्रू कोणाची निघाले तुम्ही बघू शकताय. आता तुमच्या समोर लाईव्ह टेलिकास्ट चालू आहे, लाईव्ह टेलिकास्ट चालू आहे.
मी पण तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे कधीतरी हा धुणं धुतेला.
असते असते, ओके ठीक आहे, चला. हाय काय, मी सकाळपासून मोबाईल घेऊन गेलतो, आमच्या आईचं तोंड कसं होतं आणि आता मोबाईल आणल्या आईचं तोंड कसं झालंय बघा.
असू दे तो सारखा व्हिडिओ.
ही आमची बबली, माझी एक फ्रेंड आहे, तिने मला आता पिझ्झा दिला आहे, तुम्ही बघू शकता. आता काढ का पिझ्झा काढ.
टू पिझ्झा ठेव खाली.
हा तर मांडीवरच काढ की.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आई लगेच माझा स्टेटस बघायला बघा, तू जो व्हिडिओ बघायलास तो व्हिडिओ मीच केलेला आहे. तू काढ की ते पिझ्झा काढ की तू काय बघायलीस?
असं असतंय पिझ्झा फाडू काय?
7 करोड़.
आहे काय गल्ली बोळातल्या बायका म्हणजे असेच आहे काय? बघा गबाळखाना, त्या पिझ्झाची बघ वाट लावल्या बघा आमच्या मदरनं. आहे काय कसा पिझ्झा कसा काढायचा असते आणि आमच्या आईनं कसा काढला तो. पण माझी बहीण बघा ही गावठी पोरी नाद करती काय.
हे ए गावठी कुठली रे?
का दिला गावठी कुठली रे म्हणते ती. आता कसा ठेवायचा यो असा, आता कसा ठेवायचा यो असा.
ई
परत काढ नको बाबा.
आई आमचं तांदूळ तांदूळ नीट केलं कधी पिझ्झा काढला ताटात.
खावा. जीवनासाथी बरोबर त्यांचा व्यवहार नम्र राहील. त्या स्वभावाने शांत व चतुर महिला असतील. कोणत्याही स्थितीचे सामंजस्य समर्थन त्यांच्यात आहे.
याचा अर्थ काय कळाला का तुला? सांग काय, नवऱ्या आपला लय जीव आहे, नवऱ्याला आपल्या वर काढायचा.
हां.
असा आहे, असा आहे.
मिस्टर विशाल कांबळे आणि Mrs Meera Kamble, Mrs Meera Kamble, mister Vishal Kamble म्हणजे आमचे फादर.
त्यांच्यासमोर कोणी चुकीचा निर्णय घेत असेल. पर्याय.
तर काय विषय पब्लिक, तुम्ही बघू शकताय सध्या माझी बहीण झोपून उठलेली आहे. तोंड दाखव. तर मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितला असेल इथं तोंड कसं होतं आणि आता झोपून उठले तोंड कसं आहे. ते पोरी मेकअप लावून गोऱ्या होत्या, हे आज सिद्ध झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. बरोबर का चुकीची गोष्ट आहे? बरोबर का चुकीची गोष्ट आहे का?
अरे मी मेकअप काहीच केला नव्हता.
मग आता एवढं काळ दिसालीस, त्या व्हिडिओत गोरा आणि ह्या व्हिडिओत एवढं काळ दिसालीस, वाय? सांग लवकर, सांग की, लाजालीस काय? हा.
अरे खरंच लावलं नव्हतं काय.
बरं, मग ह्या व्हिडिओत एवढं काळं, मागच्या व्हिडिओत गोरं का दिसालतस? वाय? रिझन काय आहे? सांग लवकर.
काय सांगू?
काय रिझन, जे कारण आहे ते स्पष्ट कर. मी मेकअप केला होता मागच्या व्हिडिओमध्ये.
नाही, नव्हता केला.
अजून मी पोरी खोटंच बोलते आहे काय? ते पार्लर बंद करायला पाहिजे, मेकअप फाउंडेशन बिउंडेशन बंद करायला पाहिजे, नाही त्याशिवाय आमच्या पोरी गावठी सुधारणार नाहीत अशा.
नाही काय काय नव्हतं लावलं.
मेकअप करणार तू? करणार मेकअप? एवढं काळ कधी झालीस?
कुठं काळे दिसालोय.
बघा.
तोंड धुवून येतो, उठ.
तोंड देणं तुमची गोर होणार आहे, म्हणजे बाहेर जाऊन फाउंडेशन लावून येणार आहे.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो हमको।
नाही.
तुम्ही आपला पूर्ण ब्लॉग बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. जर तुम्हाला असेच funny ब्लॉग बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर टॅप करून ऑलवर सेट करा. आम्ही जसे नवीन नवीन ब्लॉग टाकू तसे तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येत राहील आणि तुम्ही ते ब्लॉग एन्जॉय करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. चला.